कुठे चालले तुम्ही?
मळ्यात.
मळ्यात चालले?
हा.
आज काय काम मळ्यात?
काय काम म्हणजे आता तिकडं ते गाजर फवारायचे. हा, आणि ते सोयाबीनचं भूस वडायचं, झाकून होतं पाण्या पावसाचं.
बर. हा हा ते चालेल, मी येते मग डबा घेऊन मागून.
हा हा लवकर आहे बरं का, तुला माहिती आहे ना मला गोळ्या खातो मी बीपीच्या, त्याच्यामुळं मला लवकर डबा लागेल वेळेवर.
हा हा मग स्वयंपाक तर करावा लागेल ना.
हा पण ये पण.
हा स्वयंपाक करून डबा घेऊन येते मी.
हा वेळेवर आण.
चालेल.
हा जाऊ का?
हा हा जा.
आज सगळे काम करून घेतो मळ्यात.
हा चालेल चालेल. फोन घेऊन गेले वाटतं आता एकदाच. आता फोन लावते बाबूरावला. येणार तर नाही ना वापस? फोन. हॅलो हॅलो बाबूराव कुठे आहे? घरी आहे का? काय करायला घरी? अहो काही नाही, या ना इकडं. नाही मी घरीच आहे, मानावर शेतात गेला. हा थोडं काम आहे म्हणे, ते काय गाजरं फवारायचे. हा हा मग येता का? या ना इकडे, येतं नाही का? नाही तिकडे त्यांच्याकडे काय आला, आमच्या गोठ्यात या. हा चालेल. हा ते म्हणले मला मागून डबा घेऊन ये म्हणून, त्याच्यामुळे मी गेल्याशिवाय ते काही घरी येणार नाही. हा चालेल, या मग लवकर. हा ठेवू का? बरं चला आता ना मी ना जाते आता, त्याला बोलेल तिकडे गोठ्यामध्ये, ते कधी मी जाते. आज ना मी राय तो आला असेल तिथे मी जाते तो. हा
घर लावून दिले वाटत. तिच्या नवरा गेले रानात. चला आता ती वाट पाहत अस. काय केव्हा केव्हा आली?
आले का? मी का मला बराच वेळ झाला,
बस. तो नवरा कुठे गेले?
ती वावरात जाईल.
हा येणार नाही काय बरं काय नाही तर मग वयचं वाढवा.
हा नाही नाही आता काय आले, त्यानं मला डबा सांगेल, मी जा डबा नेईन का मग तेव्हा.
हा का? हा हा हा. मग त्याला माहित नाही ना आपलं आहे म्हणून.
नाही नाही त्यांना नाही कोण सांगत, मी सांगत नाही, तुम्ही नाही. तुम्ही मला एवढी मदत करते असल्या नसल्या मी काय सांग.
हा मग तेच नाही तर मग काय यायचं मला संशय त्याला बाबा, नाही तर काय आमची दोस्ती दोघांची, तुला माहिती आहे चांगलं.
हा ते आहे ना, मला माहित. हा नाही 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 मी नाही सांगणार, तुम्ही पण नका सांगू, नाही तर मला मार खावं लागेल.
मग त्याला असं कळायला नको बा आपलं आहे म्हणून बरं का. ओय मी कसं सांगू, म्हणजे मा फायदा होत असला मी काय सांगू?
हा त्यांना ना बीपी लय मारते मग ते.
हा बरोबर आहे.
हा हा ना मग.
म्हणजे तुला माहीत असेल ना? नाही मी काल बोललो असं, माझा फायदा होत असेल मी त्याला काय सांग.
हा तुम्ही म्हणे ना मी तुला आता काय रक्षाबंधन आलं म्हणे पैसे देतो.
किती लागत होते
पाच एक हजार.
आता लगेच?
मग कधी द्यायचं नंतर द्यायचं. अहो मानावर काहीच नाही हो, मला पैसे नाही देत काही नाही.
नाही
लय चिंगूशी.
तर तो बाहेर तुला सांगतोय असं आहे तसं आहे मावलं
बाहेरच सांगतो मला पैसे नाही देत.
नाही.
नाही ना, आता घरात काहीच नाही आबा, घरात तेल नाही, मीठ नाही, शेंगदाणे नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरं तुला मग घरात काहीच आणून देत नाही. बरं तुला मग उद्या कधी चालते पाच एक हजार?
हा चालेल ना, चालेल ना उद्या द्या.
हा बरं मग उद्या का तो ना कुठं राहणार मला सांग.
उद्या मानावर काय शेतातच राहतो, कुठं जातच नाही कुठं, फक्त काम आणि ते त्याला लय कामाचं येड आहे, फक्त काम करत राहत.
हाय का? हाय रे. हां हां हां.
कधी मला कुठं नेणार नाही, मला कधी भारी साडी घेणार नाही, कधी मला शॉपिंगला नेणार नाही.
नाही आज खबर वागायचं का?
काय माहिती असं कोण करत.
बरं जाऊ, तो नसला तर मी आहे ना.
मग मानावर असं म्हणतो मी तुम्हाला आताशी धरतो.
बरं मी काय ते ऐक जाऊ दे, बरं बकडे तू आज आहे ना ते एकदम बरं दिसू राहिलं बरं का खरंच शपथ.
खरंच तुम्ही पण लय भारी दिसू राहिले.
हा ना.
हा
हा पण मला काय हे कपडे का माझ्या अंगामध्ये?
नाही हो, मला तुम्ही असेच लय आवडते.
हा असं आवडत काय झालं, मी कार्यक्रमात होतो, कार्यक्रमातली टोपी पण तो आज नेमका ते दोंडा खाली गेलो मी आणि तिथं मित्राच्या आणि ते नेमकं तो फोन आला.
तुमचं हे सा तुम्ही लयच लोक. हा आपण लयच रुबाबदार दिसू राहिले, कडक टोपी.
अगं जेवता जेवता उठून आलोय.
हा का, मग तुम्हाला चान्सच पाहिजे होता.
म्हणलं हा म्हणलं तो आला काल काल फोन झाला नाही, म्हणलं आजही करते की नाही बापरे, पण नेमकं जेवता जेवता फोन आला.
हा
म्हणलं माझं झालं जेव्हा त्याच थाटात हात धुतला जेवता नेमकं तसं ठेवलं.
हं. हा मला ना काय सांगू, तुमच्याशिवाय करमतच नाही हो बाबरा.
हा ना.
हा पण असं झालं सांगता येईना बोलते ना, मग नवरा राहतो घरात मग कुठं.
हा हम्म. बरं काय काळजी करू नको, तुला काय लागलं ते मला सांगत चाल, काय अडचणी असेल तर मला सांगत चाल.
हा हा
तुला उद्या मी पैसे घेऊन येतो आणि देऊन टाक तुला.
हं. हा चालेल.
तुला काय घ्यायचं ते घेऊन टाक, घरात किराणा किराणा कर, काय घ्यायचं ते घे. हां काय टेन्शन नको घेऊ.
हा हा मला काय थोडेफार कसं आता पोरं सोर आहे ना, थोडाफार खर्च लागतो आणि आता सण आला तोंडावर.
हम्म, हा नाही बरं का तू येशील बाजारमध्ये तिकडं?
बाजारात येऊ का मग तिथून भरून द्याल किराणा?
हा मग ये चार पाच वाजता मग संध्याकाळच्या आला.
हा चालेल ना मग, चालेल चालेल.
हा मग तुला काय बाजार करायचा एवढा.
त्याला पाण्या पावसाचा अख्खा भि भिजून गेलं हे भूस. पण पोरांना म्हणलो गोळा करा, पोरांना वेळ नाही. बकुळीला म्हणलो, बकुळी म्हण मला जमत नाही. यायला सगळे काम मलाच करावं लागत. पाहिलं का आता किती नुकसान झालं. एवढं सोयाबीनीचं भूस आणि एवढं सडलं, आता गाई कशा काय खाणार त्याला? हा त्यांना मग आणि मग हा हडकलं का देतो कागदा खाली घालून म्हणलो, खातीन बराबर जनावर मिक्स करून घातलं का खातीन बराबर. आता जातो पाहतो का नाही आली काय नाही, नेमकं काय झालं काय नाही काय कळा ना. डब्याची वाट पाव पा पा पार चक्कर यायला लागले मला, त्याच्यामुळे आहे ना आता जावंच लागेल मला. हायला लय भूक लागली. हात पाय धुतो आता.
चला बा, खायला जेवायला टाइम हो राहिलो. एका परकर परकरच आहे, चला लवकर. आयला बार पोटात कावळे कोकू राहिले. एक वाजून गेला, बायाचा तपास नाही. डबा घेऊन ये ना का काय करणार? त्याला घराला तर कडी लावली. हा त्या बकुळी गेली कुठं मग कडी लावून गाडची? हा तिकडं कुलूप आहे, मग गेली कुठं? बाथरूम मध्ये का काय? त्या इकडे नाही, मग गेली कुठं बा? आता आहे ना, मी तर मळ्यातून आलो, मळ्यात नाही, शेजारच्या इकडं पाहतो, नाही तर मग काय करतो, गोठ्यामध्ये जाऊन पाहतो. शेण बिन बारा गेले असेल तेवढाच आता एक ठिकाण आहे, बाकीचं इकडं सगळे का पाहिलं मी आता.
हा. तुम्ही येतच नाही आता इकडे आहे ना?
अरे येतोय ना, कावर येत नाही
मग तुम्ही तर म्हणे मी येतो येतो, कोण नाही आले मग?
काय?
तेव्हा नाही का मागं बोलले होते मी येतो म्हणे.
कोण आलो ना आता, तो फोन केला, आलो ना.
मग येतच नाही, मा फोन नाही उचलत तेव्हा.
कोण? हं?
हा
बकुळे काय रे,
हा
ते जोडीदार काय काय कुठे गेलता?
वावरात जायला होतो.
वावर गेलता. मी तो कसं आलतो, पण वहिनी म्हणा ते गेले रानात, मग बसलो बोलत नाही, तो कसं आलतो भेटायला.
हा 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 बरोबर आहे, पण तिला आहे ना सकाळी मी डबा घेऊन बोलवलं होतं.
हा, ते काय काय गेले बघ.
हा ना, डबाच नाही तर मी पण मग हे भेटले तर बाबराव मग बर.
हा
अरे पण मग तुला माहिती आहे मला बीपीचा त्रास आहे, पहिला डबा घेऊन यायचा ना.
अरे गोळ्या औषध गेल राहते री, पटकन
अहो नाही,
मग
जायचं.
त्यांचं पोरग आणि आपलं पोरग एकाच शाळेत आहे ना,
हा
हा हा
पुस्तक राहिलं होतं.
असं
हा नोटबुक.
हा नोटबुक आणून द्यायला आलतो.
हा त्याच्यामुळे टाइम झाला.
बर बर. मी डायरेक्ट आता आहे ना तिला घरी शोधलं, गोठ्यात पाहिलं तिकडच्या, काहीच नाही.
हा हा
म्हणलो आता ही काही येत नाही, घरी जाऊन पाहा म्हणलो.
नाही नाही, मी असंच आलो डायरेक्ट, पण ही काहीतरी जाडजूड करीत होती.
तरी मला शंका होतेच, म्हणलो ना ही डबा घेऊन आल्याशिवाय नाही राहायची, काय झालं ते पाहून या म्हणून इथं आलो.
हा असं असं.
भूक लागली का?
नाही नाही भूक नाही लागेल.
अगं एवढं मोठं दड आहे म्हणजे काही भूक लागली का म्हणजे सकाळचा माणूस वावरात गेला.
बर चला आता घरी. अहो नाही,
अगं बकळे काही वाटून जावा जायचं.
डबा न्यायचंच होतं मला, पण तेवढं तुम्ही भेट.
हा अरे माय बायको चरा चर कापती अशी आडी.
हा हा का?
हा डायरेक्ट. हा
या असं करते का तू?
हा?
काय
हे असं बाबूरावशी टाइमपास करते, मी तर मला तिकडे उपाशी मारलं.
टाइमपास नाही, ते भूक द्यायला लागते ना.
अरे बरोबर आहे, पण तुला हे असं हे करायला सांगितलं का मग?
म्हणजे तुला नवऱ्याचे द्या दे नाही का डबा नेऊन द्यायचं म्हणून? हा?
तुम्ही जा आता.
या असं आहे पा मित्र.
ये ती काय यार बायकाचं काम आहे भाऊ.
नाही नाही जा तुम्ही, चला चला घरी.
घ्या जेवण करून जा.
हा हो तुम्हाला काय थांबलं?
हा पैसे पाणी नाही घेतले ना त्याच्याकडून?
नाही नाही पैसे काय मला काय लागत, तुम्ही आहे ना.
हा तेच तर. नाही तर काय आहे, ते आहे ना पैसे पाणी देत आणि बरोबर ते काय करायचं ते करत.
हं.
मग काय बुवा असं. हा.
नाही मी काय.